आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
प्रजासत्ताक दिनानिमित्त पाथरी येथील लिटिल फ्लावर इंग्लिश स्कूलच्या वतीने चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. पाथरी येथे शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने पाथरी शहरातील नामांकित असणारी लिटिल फ्लावर इंग्लिश स्कूल यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नगर परिषद पाथरीचे मुख्य कार्यकारी अधिकारी देवीदास जाधव यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या चित्रकला स्पर्धेचे देवीदास जाधव यांनी कौतुक केले आणि विद्यार्थ्यांनी काढलेल्या चित्रांची देखील त्यांनी पाहणी केली आणि उपस्थित विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती व्हावी यासाठी शाळेच्या वतीने चित्रकला हा विषय यामध्ये देण्यात आला होता. स्पर्धेला विद्यार्थ्यांनी यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी शाळेचे संस्थापक तसेच प्राचार्य आणि सर्व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Twenty six जानेवारी पब्लिक डे आम्ही हा म, प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत आणि ह्या या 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 निमित्ताने आम्ही ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे मुलांचं.
या निमित्ताने काय काय आयोजन केलेले शाळेच्या?
आमच्या शाळेचं लिटिल फ्लॉवर इंग्लिश स्कूल पाथरी ही अ, आज वीस वर्ष झाले, वीस पंचवीस वर्ष झाले आपल्या पाथरी शहरामध्ये हे आपलं कार्य आणि शाळेचं अ, जे मोलाचा हिस्सा त्यांनी घेतलाय. पाथरी शहरामध्ये आजपर्यंत शाळाच अ, पाथरी इंग्रजी शाळा नव्हती. ही शाळा पंचवीस वर्षापासून आपल्या म- पाथरी शहरामध्ये आपल्या मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी ही प्रसिद्धी आहे आणि आमचं कार्य आमचे अ, शिल्पा मिस हे पुढं चालू ठेवण्यासाठी आणि ते सहकार्य करत आहेत. बोला.
सर्वांना गणराज्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण लिटल फ्लॉवर मार्फत आपण ड्रॉइंग कॉम्पिटिशन हा प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे आणि सर्व मुलांना ड्रॉइंग मध्ये खूप इंटरेस्ट असतो आणि ह्या आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम आम्ही आयोजित करत असतो.
आजचा काय विषय होता ड्रॉइंग?
आजचा विषय आहे मुलांच्या आवडीप्रमाणे त्यांनी ड्रॉइंग काढणं आणि कलरिंग करणं. हा मुलांचा आम्ही ऐच्छिक विषय दिलेला आहे, कारण की मुलांच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये काय कोण कसं असतो, त्याच्यामुळे आम्ही आज ड्रॉइंग कमी ऐच्छिक ठेवलेली आहे. त्यांच्या मनाने ड्रॉइंग करायची आहे त्यांना.
संविधानाप्रती विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी शालेय जीवनामध्ये अतिशय महत्वाचा घटक असतो ही असे उपक्रम कशा पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न आहे?
हा.
गणराज्य दिवसाचा जो आज ओकेजन आहे, तर संविधान हे आपल्या पूर्ण माणसामध्ये रुजलं पाहिजे आणि त्या हेतूने आज हो चित्रकलेचा जो आम्ही डिसिजन घेतलेला आहे प्रोग्रामचा, तर त्या माध्यमातून जे मुलं आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे चित्र इतर रेखाटतील, त्यामध्ये संविधानातील काही फ्लॅगचं असेल, आणखी दुसरे काही चित्र रेखाटतील, तर त्या माध्यमातून की संविधानाची जी माहिती आहे त्याही करतील मुलं. तर हे जो संदेश आहे तो मुलांच्या तो मध्ये रुजणार आहे आणि त्या निमित्ताने हे आम्ही सगळं ठेवलेलं आहे.
Little Flower English School, Pathri. I am Megha Thorat. Today we organize this drawing competition in this ground to to uh, students like drawing competition, so they draw on their own and they enjoy this drawing. Thank you.
माझं नाव धनश्री ज्ञानेश्वर इंगळे.
कुठल्या वर्गाला आहे शिकायला?
मी फिफ्थ.
अच्छा, काय आज कुठले चित्र रेखाटते मग?
मी बेटी बचाव बेटी पढाओ हे चित्र काढणार आहे.
अच्छा, त्याच्यामधून काय सांगणार आहे? बेटी बचाव बेटी पढाओ.
मी त्याच्यामधून सांगणार आहे की कधी प कधीही महिलांचा मान ठेवला पाहिजे, त्या- त्यांच्यावर अत्याचार नाही झाला पाहिजे.
त्या माध्यमातून करत आहे.
येस.
ओके.
अ, माझं नाव सर्वज्ञ बाले. मी लिटल फ्लॉवर इंग्लिश स्कूलचा स्टुडंट आणि मी सिक्स स्टँडर्डला आणि मी फ्लॅग काढायलो इंडियाचा.
कुठल्या वर्गाला आहे शिकायला? बरं बरं काय म्हणजे आज सव्वीस जानेवारी आहे, त्या निमित्ताने शाळेने स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि याच्यामध्ये सर्वजण चित्र, काय वाटतंय स्पर्धेमध्ये आता तू भाग घेतला असेल?
चांगलं वाटायला, एक्सायटेड. पहिले वाटू लागलं की काय करायचं, पण आता मनात जे येले ते काढायला होता.
अच्छा, आज अ, प्रजासत्ताक दिनानिमित्त हे सर्व विद्यार्थी सोबत आहे, मजा येते आज हे सर्व चित्रकला करत.
हो.
पुढे काय होणार आहे भविष्यात?
पुढे आता काय होईल ते देव जाणो, पण आपण जे आहे ते सध्या जगायला तर ते करायला.
ओके.